आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आज एकतीस डिसेंबर. आजचा दिवस हा या वर्षातला शेवटचा दिवस. उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होत असून या नववर्षाच्या पूर्वसंध्येला वर्षाच्या शेवटच्या दिवसाचा सूर्यास्त हा महत्त्वाचा असतो, कारण आजचा सूर्यास्त म्हणजेच आजच्या दिवसाचा शेवट असतो, तसंच तो वर्षाचाही शेवटच असतो. त्यामुळं आजच्या सूर्यास्ताला विशेष महत्त्व आहे. आज एकतीस डिसेंबर रोजीच्या सूर्यास्ताचं हे विहंगम चलित दृश्य टिपलंय आमचे प्रतिनिधी उत्तम बोरसुरीकर यांनी.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर नवा मोंढा पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तीस डिसेंबर रोजी रात्री सात ते अकरा वाजेपर्यंत पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या चार ठिकाणी उघड्यावर बसून मद्यसेवन करणाऱ्या सोळा जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तरुणाई सज्ज झालेली आहे. यातच जिल्हा पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांच्या मार्गदर्शनात नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुभाष अनमुलवार यांनी ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या समवेत घेऊन ठाण्याअंतर्गत असलेल्या शिवाजीनगर कॉर्नर परिसर, एम I D C परिसर, विष्णू जिनिंग परिसर, जुना आर टी ओ नाका परिसर भागामध्ये मोहीम राबवून उघड्यावर बसून मद्यसेवन करणाऱ्या सोळा जणांवर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. दरम्यान आज एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा चोख बंदोबस्त असल्याचं दिसून आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Selu इथं काल तीस डिसेंबर रोजी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, Homeopathic Academy of Research and Charities व सेलू तालुक्यातल्या वाचनप्रेमी शिक्षकांच्या वतीनं जल्लोष वाचनाचा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं बारा जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना प्रत्येकी पंच्याहत्तर पुस्तकांचा संच भेट देण्यात आला आहे. नुकतंच एच आर सी संस्था आयोजित नागपूर अयोध्या वाराणसी एक हजार शंभर किलोमीटर सायकल यात्रेतून मोबाईल ॲडिक्शनचे दुष्परिणाम व वाचन संस्कृती जपवणूकसाठी प्रचाराचा संदेश देण्यासाठी डॉक्टर प्रवीण पवन चांडक, पांडुरंग पाटणकर व सहकाऱ्यांनी सायकल मोहीम पूर्ण केली आहे.
त्यानिमित्त अकराशे पुस्तकांचं वाटप करण्यात येणार आहे. त्यामध्ये बारा शाळांना वाचनपेटी देण्यात आली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खैरी, कनेरवाडी, ब्रह्मवाकडी, चिखलठाणा तांडा, माळसावंगी, पिंपळगाव गोसावी, कुंडी, केमापूर, हदगाव, साळेगाव, निरवाडी व के जी बी व्ही विद्यालय सेलू या बारा शाळांना वाचन संच देण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर पवन चांडक, माधव गव्हाणे, रामराव गायकवाड, रामराव बोबडे, शरद ठाकर, भाऊसाहेब कोकरे, विठ्ठल भिसे, धनंजय ठोंबरे, दादा ताजने, प्रकाश भालेराव, अनिल कठाणे, गोविंद रोकडे, लखन उगिले, डॉक्टर आशा चांडक, पांडुरंग पाटणकर आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणीतल्या बालविद्या विहार प्रशाला अंबिकानगर इथं बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष तथा संस्थेचे प्रेरणास्थान स्वर्गीय डॉक्टर पांडुरंग नावंदर यांच्या स्मरणार्थ चित्रकला नुकतीच स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. या स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार झरकर तर प्रमुख पाहुणे म्हणून पवन झांजरी, डॉक्टर अनिताताई नावंदर, माधव घयाळ, शेख जाहेद उमर, मुख्याध्यापक अरुण बोराडे, मुख्याध्यापक सुरेश भवरे, कलाध्यापक केशव लगड, मुख्याध्यापक विनायक लोखंडे आदींसह शिक्षक व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
संत साहित्याचे गाढे अभ्यासक हरिभक्तपरायण डॉक्टर तुकाराम गरुड यांना यंदाचा परभणी भूषण दोन हजार तेवीस पुरस्कार दैनिक गोदातीर समाचारच्या वतीनं प्रदान करण्यात येणार आहे. उद्या एक जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता शहरातल्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज, कीर्तनकार, प्रवचनकार, लेखक व संत साहित्याचे गाढे अभ्यासक हरिभक्तपरायण प्रशांत महाराज मोरे देहूकर यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन रमेश गोळेगावकर व पुरस्कार निवड समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani येथील सामाजिक कार्यकर्ते हार्दिक सिंग बावरी यांच्या वतीनं शंभर गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. रमाबाई आंबेडकर नगर इथं हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या उपक्रमाचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं असून अन्य अनावश्यक बाबींवर खर्च करण्यापेक्षा विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन त्यांचं शिक्षण सुकर केल्याबद्दल सर्व स्तरातून समाधान व्यक्त करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maratha प्रवाह समन्वय समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्याची पूर्वतयारी म्हणून ज्ञानोपासक कॉलेज इथं नुकतीच बैठक संपन्न झाली. यावेळी सुभाष जावळे, समीर दुधगावकर, भानुदास शिंदे, नितीन देशमुख, गजानन जोगदंड, आबासाहेब कड, रामदास आवचार, अजय करंडे, सुरेश चौधरी, सुरेश लोहट, प्रकाश पाटील, दादासाहेब काळे, गजानन देशमुख, बाळासाहेब डुकरे आदींची उपस्थिती होती.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस तीस बेचाळीस पंच्याण्णव तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस सत्तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस.
परभणी वसमत रस्त्यावरील आसोला पाटीवर काल शनिवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमाराला एका दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिली. या अपघातात आसोला गावातील दोघांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. दत्ता अनंत जावळे व विशाल ज्ञानोबा भरोसे अशी मयत तरुणांची नाव असल्याची माहिती मिळाली आहे. हे दोघे जण आसोला गावातून पाटीवर आले असता अज्ञात वाहनानं त्यांना धडक दिली. या अपघातात हे दोघे जण गंभीर जखमी झाले. त्यांना तत्काळ परभणीच्या जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ नेत असतानाच विशाल भरोसे याचा वाटेतच तर उपचारादरम्यान दत्ता जावळे याचा मृत्यू झाला असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
चतुरंग प्रतिष्ठान परभणीच्या वतीनं आयोजित यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमालेत शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात एकोणतीस डिसेंबर रोजी दुसरं पुष्प गुंफण्यात आलं. यावेळी श्रीमती रजिया सुलताना, दीपा वाघमारे, उषा चट्टे, अंजली जाधव, मीनाक्षी क्षीरसागर, वंदना देशमुख यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. स्त्री समजून घेताना हा विषय रजिया सुलताना यांनी अतिशय व्यापक स्वरूपात मांडला. यावेळी श्रीमती सुलताना यांनी धर्मवाद, स्त्रीवाद, मानवतावाद अशा विविध विषयांना स्पर्श करत महिलांच्या प्रश्नांवर भाष्य केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
विकास भारत संकल्प यात्रा जनजागृती मोहिमेसाठी जिल्ह्यातील गावागावात जाणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना विरोध व शिवीगाळ करून दगडफेकीसारखे प्रकार घडू लागल्यामुळं त्यांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झाले. या पार्श्वभूमीवर मोहिमेच्या पुढील टप्प्यातील गावांमध्ये जनजागृती करण्यासाठी पथकासोबत पोलीस बंदोबस्त द्यावा अशी मागणी विकसित भारत संकल्प यात्रेकरिता समन्वय अधिकारी म्हणून काम करत असलेल्या विस्तार अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
अनेक गावांमध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ गेल्यानंतर वाद निर्माण होत आहेत. काही गावात विनाकारण कर्मचारी व अधिकारी यांना शिवीगाळ देखील होतीये, दगडफेक देखील करण्यात येते. त्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.